आजगणी गावची भैरी भवानीची पालखी इथे आलेली आहे. तरी आपल्या गावातील ग्रामस्थांना एक विनंती आहे की आजगणीची पालखी आलेली आहे तर त्या पालखीला घेण्यासाठी आपण सर्वांनी इकडे यायचंय आणि आपली पालखी जागेवरती घेऊन जायचंय. आजगणीची पालखी इथे यायच्या आधी आपली पालखी आपल्या जागेवरती घेऊन जायचं आहे, ही सर्वांना विनंती आहे. आणि सर्व महिला ज्या दरवाजामध्ये उभ्या आहेत त्यांनी कृपया खाली उतरायचं आहे. चला आपली पालखी ही जागेवरती घेऊन जायचं आहे. तसेच आजगणीची पालखी सुद्धा आलेली आहे. आपल्या ग्रामस्थांना विनंती आहे की आपण आजगणीची पालखी आणण्यासाठी कृपया पुढे जायचं आहे. ते दगडी खेळणार आहे त्यांना विनंती आहे की आपण बाजूला यायचं. श्रीफळ भेटवून त्याचं यथोचित असं स्वागत करायचंय. आमच्या सर्व स्वयंसेवकांना एक विनंती आहे की आपल्या इथे जे आपले पाहुणे आलेले आहेत त्या सर्व पाहुण्यांचं यथोचित असं स्वागत आणि या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या पाहिजेत, हे सर्व स्वयंसेवकांना एक विनंती आहे.
गावच्या ग्रामस्थांना विनंती आहे की आपले जे आपले पाहुणे आहेत त्यांना मंदिरामध्ये घेऊन जायचं.
ही पालखी नाचवा ना जरा. ते काय सांगायला गरज नव्हती. होता दादांचं आगमन होत आहे थोड्याच वेळात. हो हो, ओके ओके, येस येस. अरे रस्सीवर.